नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
वाढीव क्षेत्र विकास आराखडा रद्द केल्याबद्दल नागरिकांनी केला आमदार बालाजी कल्याणकर यांचा सत्कार. NANDED वाघाळा शहर महानगरपालिकेच्या अन्यायकारक वाढीव क्षेत्र विकास आराखडा महाराष्ट्र राज्याने तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हा निर्णय रद्द केला असून या निर्णयाचे स्वागत NANDED शहरामध्ये नागरिक करत आहेत. या गोष्टीचा पाठपुरावा आमदार बालाजी कल्याणकर यांनी केल्यानंतर आज त्यांचा नागरिकांच्या वतीने नागरिक सत्कार करण्यात आलाय. गेली अनेक वर्षापासून हा निर्णय रद्द करण्यासाठी आमदार बालाजी कल्याणकर यांनी पाठपुरावा केल्यामुळे जनतेमध्ये समाधान व्यक्त केले जात आहे.
या भागाची आमची गावातली ज्येष्ठ आजी चेअरमन केरबराव कल्याणकर, तसेच आमचे बापूराव कल्याणकर, प्रमुख पाहुणे म्हणून धनंजय पावडे, बाळासाहेब देशमुख.
महानगरपालिका यांनी जे आमच्यावर अन्यायकारक जे आरक्षण टाकलं होतं ते माननीय आमदार बालाजीराव कल्याणकर यांनी ते आरक्षण रद्द केलं आहे. त्याबद्दल आम्ही सर्व तरोडावासीय व आरक्षण समिती, आरक्षण बचाव समिती यांनी त्यांचा नागरी सत्कार केला आहे. त्याबद्दल बालाजीराव कल्याणकर यांचं आम्ही आभार व्यक्त करतो.